गोटेवाडे आणि संजय दामू काटेकर दोघांना.
या गावातील नामवंत पैलवान म्हणून यांची आपण कुस्त्या जोडलेलं आहे. विशेष करून बंडा पाटील आणि आकाश देवी, विराज पाटील गाडी आणि संकेत करपे वाडेवाडी या पैलवानांनी तयार करून आतमध्ये यायचं आहे. करपे पैलवान आले का? संकेत करपे, संकेत करपे आलाय का? संकेत करपे, संकेत करपे आलाय का? संकेत करपे तयार करून या. संकेत करपे आलाय. हा, एवढी kusti, एवढी kusti तो तो चाल. गावचे वाटते अशाबा अण्णा माने येळावी यांचे स्मरणार्थ राजेंद्र खाशाबा माने यांच्या वतीनं ही kusti लावण्यात आलेली आहे. ही kusti लावण्यासाठी त्यांचे प्रतिनिधी म्हणून रोहित पाटील यांनी आतमध्ये यायचं आहे. रोहित पाटील आतमध्ये या. खाशाबा माने येळावी आमचे पाहुणे.
हॅलो, धन्यवाद. आखाड्यावरती तीन सुंदर कुस्त्या लागलेल्या आहेत.
अहो चांगल्या कुस्ती म्हणजे हो.
तीन kusti आणि तीन पंच. अतिशय शिस्तबद्धपणे सुरू असणाऱ्या kusti मैदानात या बाजूला कब्जा घेतलेला झाला. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा भुरभुशी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. शाबास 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 शाबास. आक्रमक होण्याचा प्रयत्न केला होता.
सूरज पाटील ना
हे पहा, आजच्या या कुस्तीमध्ये प्रथम क्रमांकाची कुस्ती पृथ्वीराज पवार विरुद्ध कुमार पाटील या कुस्तीचे देणगीदार सन्माननीय दीपकदादा लोखंडे साहेब, सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी या ठिकाणी आतमध्ये यायचं आहे. सगळ्यांनी यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
तेवढाच कणका मारायचं करत चांगला मारायचा अलगीवाले. आपलं फार मोठं महाराष्ट्रात नाव मारुती मोरगे, महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक नामवंत अलगीवादा.
हो दीपक दादा
चला कुस्ती करा. पुढचे पलवान आपण का थांबला? ताबडतोब तयार करून आखाड्यावरती चला.
एक नंबर.
सूरज आणि अण्णा कुस्ती करा. कब्जा घेतलेला सूरजना अण्णा पाटील वरती.
हे पहा, एक नंबरच्या कुस्तीचे दानशूर व्यक्तिमत्व दीपक दादा लोखंडे यांचे सहकार्य या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. रमेश दादा शेवाळे यांनी त्यांना आतमध्ये न्यायचं.
माननीय अशोक दामू काटेकर यांचा या ठिकाणी सन्मान यात्रा कमिटीच्या वतीने संपन्न होतोय.
शंकर पाटील, शंकर पाटील, डॉक्टर सखाराम तुकाराम देवगे यांनी आतमध्ये यायचं.
चला मागे सरका, मागे सरका. त्या बाजूला अण्णा पाटील आणि सूरज पाटीलची कुस्ती खडाखडीत सुरू आहे. मान मनगटातलं ताकद आजमावण्याचे काम समोरच्या बाजूला सुरू झालेला. त्या बाजूला आखाड्यावरती सूरज पाटील आला. हात वरती कर सूरज. रेठरे बुद्रुकचा पैलवान मारुतीरावजी कापूरकर यांच्या गावचा पोरगा आखाड्यावरती आला. ऑलिम्पिक वीर बंडाबाबा रेठरेकर यांच्या ठिकाणी सन्मान संपन्न होतो यात्रा कमिटीच्या वतीनं. त्यांच्या समवेत ओंकार होंडा शोरूमचे मालक आमचे मार्गदर्शक आनंदराव पाटील मिस्त्री यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. त्याचबरोबर साजरी ट्रॅव्हलचे चिंचोलकर साहेब यांचाही सन्मान भुरभुशी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर पेठगावचे सुपुत्र पैलवान माणिक जाधव बाबा यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
सर, भुरभुशी यात्रा कमिटीला चांगलं कळलेलं आहे, कमी खायचं पण चांगलं.
माणिक जाधव बाबा
एक काटा लढत, वाघसिंहाची लढत या ठिकाणी तुफानी कुस्ती चाललेली आहे. अण्णा पाटील आणि suraj Patil,
शाल श्रीफळ देऊन माणिक बाबा यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय.
पैलवान अण्णा पाटील आणि सूरज पाटील यांची कराड आणि शिराळा तालुक्यातील एक तुफानी कुस्ती यात्रा कमिटीला चांगलं कळलेलं आहे, कमी खायचं पण चांगलं खायचं. पुढे बोला सर.
भुरभुशी ग्रामस्थांच्या कष्टाचा पैसा आहे, घामाचा पैसा, एकही रुपया वाया जाणार नाही याची दखल घेतलेल्या सोनाराच्या तागड्याने तोलून मापून लावलेल्या ह्या कुस्त्या आहेत. मान मनगटातलं ताकद आजमावण्याचे काम संपला. डाव करा, प्रतिडाव करा, बात्यातलं बाण करा, कुस्ती करा. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ दाम भी कमाओ.
सर, एक दानतदार व्यक्तिमत्व यात्रा कमिटी.
म्हणून गुरुदेव केसरी किताबाचे मानकरी नानासाहेब पाटील कुस्ती संघटनेचे पदाधिकारी माननीय पैलवान अभिजित पाटील साहेब उपस्थित आहे.
सहपरिवारांचा सन्मान या ठिकाणी करून घ्यायचा आहे. हे पहा, मोठं काम केलेलं आहे. प्रथम क्रमांकाची कुस्ती दीपक दादा लोखंडे साहेब येवते आणि परिवार यांच्या रूपाने या ठिकाणी आम्हाला मोठं मोलाचं सहकार्य लाभलं. दीपक दादा परिवाराचे सन्माननीय कार्यकर्ते आणि त्यांच्यासोबत
पंचांचा निर्णय ऐकायचा. कब्जा घेतलेला सूरज पाटीलना. चला पुढची कारवाई करा. छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला. अनेक डाव आहेत. गेसा आहे, एकच्या काय, एकेरी कसा आहे, इराणी आहे, स्वारी आहे. करा काहीतरी करा, डाव करा, प्रतिडाव करा, डावाची उकल करा. शाबास.
जरा कुस्त्या जरा वेगाने येऊ द्या आतमध्ये.
चला पुढची कुस्ती आत सोडा, पुढची कुस्ती आत सोडा.
चव्हाण सर, वस्ताद चव्हाण सर, वस्ताद अण्णासाहेब चव्हाण सर सूचना आलेले आहे यात्रा कमिटीची, ते जरा कुस्त्या जरा गतीने घ्या.
कब्जा घेतलेला आहे सूरजना.
उत्तम दादा सहा नंबरच्या कुस्तीच्या देणगीदार पाठवून द्या.
सहा नंबरची कुस्ती लावण्यासाठी
इकडे लक्ष द्या. आजच्या या कुस्ती मैदानातील प्रथम क्रमांकाचे देणगीदार दीपक दादा लोखंड करून घ्या.
अनुभव. चला पोलीस.
आरगीवाले
हे पहा दीपक दादा लोखंडे साहेब यांच्यातर्फे एक नंबर सूरज पाटील रेठे खुर्द या कुस्तीसाठी पाहुणे म्हणून भगवान रामचंद्र मुटल आपण आखाड्यावरती आपल्या शुभास्ते कुस्ती लागते. भगवान रामचंद्र मुटल
पाटील शीत्तुर आणि पृथ्वीराज पवार सांगली यांनी जनता जनार्दनाला दर्शन देण्यासाठी आतमध्ये यायचं आहे. मितेश मितेश पाटील, मितेश पाटील.
एक नंबरचे पैलवान कुमार पाटील शीत्तुर, आपण जनता जनार्दन दर्शन देऊ जायचा. पृथ्वीराज पवार सांगली आपण या आखाड्यावरती परत जायचा. चला आत घ्या, आत घ्या. चला एक नंबरचे पैलवान कुमार पाटील शीत्तुर आणि पृथ्वीराज पवार आखाड्यावरतून परत जायचा. कब्जा घेतलेला या बाजूला बराच उशीर झाला सूरज पाटीलना. कुस्ती चितपट करण्याचा आटोकाट प्रयत्न.
तुमच्या हस्ते आधी.
सूरज जरा थांब, सूरज थांब.
खंडागळे साहेब तुमच्या हस्ते कुस्ती लावायची आहे, तुम्ही फडामध्ये जावा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील, आधीमध्ये कुणी बोलायचं नाही. जय जयदीप शेवाळे पाहुणे जावा.
चला सहकार्य करा, पुढे चांगल्या कुस्ती आल्या. आमच्या पुढच्या जरा बाजूला सरला तर बरं होईल. चला जरा सरका बाजूला.
डॉक्टर डॉक्टर अभिजित वरेकर
हे पैलवान सरका जरा बाजूला.
अनिल पाटील, अनिल पाटील हे सुद्धा जाते त्यांच्या संस्थे.
पथकाने प्रणव बनसोडे आज्ञा आठ नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. वैभव मयूर माटीनाथ वर्तिका आणि ओंकार मोळे करा अशी कुस्ती आखाड्यावरती आली.
यांच्या शुभ हस्ते ही कुस्ती लागत आहे. अशोक रामचंद्र मुटल आपणाला तीन वेळा पुकार दिलेला आहे. अशोक रामचंद्र मुटल आपल्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे.
शबास, कब्जा घेतलेला.
मोहन पाटील,
पुढची कारवाई करा. अतिशय शिस्तबद्धपणे सुरू असणारे हे कुस्ती मैदान. आणि आखाड्यावरती आला एक नंबरचा पैलवान जनता जनार्दन दर्शन देण्यासाठी पृथ्वीराज पवार वर्तिका. आजच्या मैदानात नंबर एक साठी लढणारा पैलवान आखाड्यावरती आलेला. सांगलीवर उपस्थित झाला
तात्या पाटील शीत्तुर यांनी पंच म्हणून काम करण्यासाठी आत येत आहे. तात्या पाटील पैलवान तात्या पाटील शीत्तुर.
पृथ्वीराज पवार आखाड्यावरती फिरतोय. सांगलीवर उपस्थित झाला नंबर एक साठी संकेत आरके कासा शेंडे आणि शुभम यादव काले. प्रारंभ करून घ्या कुस्तीला. पंच म्हणून देवराज मोहिते आपण आखाड्यावरती या, आपले पंच नियुक्त्या. काय त्या कुस्तीचा निर्णय आहे. चला एक नंबरचा पहलवान आखाड्यावरती आलेला सुरेश भाऊ चला. एक नंबरचा पहलवान आखाड्यावरती फिरायला लागला. कुमार पाटील, गाव शिराळा तालुक्यातलं शित्तुरा, मोतीबाग तालीम कोल्हापूरला सराव करतो. आखाड्यावरती आलेला आजच्या मैदानामध्ये नंबर एक साठी लढणार आहे.
हे पहा, कराड तालुका पंचायत समितीतील विरोधी पक्ष नेते सन्माननीय धोंडराम दादा जाधव, कृष्णा
कृष्णा
लक्ष्मण शेवाळे दादाने घेऊन आतमध्ये जायचंय. हात घेऊन.
परशुराम गोंधळी मनव यांचे या ठिकाणी आगमन झाला. हे कुस्ती मैदान आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करीत आहे. शाबास. आज मात्र घराची मंडळी उठून पळायला लागली. हे कुस्ती आत सोडणारे भाऊ पलीकडे न्या. भगवान भाऊ हे पलीकडे जाऊ दे सगळे, तिकडे संभाजी भाऊच्या पलीकडे जाऊ दे, त्यांना सोडूच नका, म्हणजे गर्दी करत नाही. पलीकडे जाऊ दे, जाऊ दे पलीकडे, चला न्या अजून पलीकडे.
एकनाथ सावंत यांचा सन्मान होत आहे. ठेकेदार एकनाथ सावंत,
पटाला
एकनाथ सावंत. हे पहा, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे कार्यसम्राट संचालक सन्माननीय धोंडराम दादा जाधव, दुसरे आमचे मित्र हे उपस्थित झाले आहेत. लक्ष्मण शेवाळे उपसरपंच यांनी सन्मान करावा. तसेच परसू पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान परशुराम गोंधळी मनव हे सुद्धा दादांच्या समवेत उपस्थित झालेले आहेत. त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. लक्ष्मणराव.
आणि समोरच्या बाजूला दोन नंबरची कुस्ती बरोबर सुटले.